ग सा रे नी प ध नि सा रे ग सा रे नी प ध रे सा ला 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 ला।
काय चहा बिहा ठेवलायस का नाही?
बनवलाय ना. आहे. त्या राजूने इथे डोका लावलं ता बॅलन्स काय संपलाय, त्या पैसे मागत आहे.
हा. हा.
माझ्याकडे काय दगडा आहेत तर दिया का तुम्ही बी. मी तर दररोज येता पेऊन राहिलं तर.
आता बियाच ना मग.
माझ्याकडे नाही ना काय दगडा देव आता त्याला.
आणि काय चंदू शेट बुवा आलता घरी काल बी?
हो आलता ना, काय बाटली का काय घेऊन आलता.
हा, मग घ्यायची ना.
मग नाही काय सांगितलं, विचारत होता.
काहीतरी आलता म्हणजे महत्वाचाच काम असेल. एक काम कर, मी आता ना तवर जाऊन येतो त्याच्याकडे. हा हा.
हा जा.
ग सा रे नी प ध नि सा रे ग सा रे नी प ध रे सा ला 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 ला.
चंदू शेटनी ही अर्जंट बोलवलाय, दोन एक वेळेस आलाय निरोप. इलेक्शनचाच काहीतरी असेल. आता जातोय पाहतोय, थोडीच पियाची सोय झाली का बस. जातोय पाहतोय काय सांगतो तो. जरा बेस लावलाय बरं आहे.
आहे घरीच. शेठ, शेठ आहेत का? चंदू शेठ कुठे गेले?
हॅलो, कोण आहे?
चंदू शेठ, मी आहे ना महादू.
अरे माधव, आलो आलो.
राम राम.
राम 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 राम.
काय दोनदा बा घरी येऊन गेलस, तर आलो भेटायला.
अच्छा अच्छा, ये ये, बस बस बस.
हो हो
अं, महाद्या, तू बरं झाला आलास.
हो
अं, माझं फार अं, महत्वाचं काम आहे, तर बस मी तुला सविस्तर सांगतोय.
हो. ते दिवशीच बा येऊन गेलस तुम्ही, तर मलाही लागला माहीत, तर म्हणे जाव. हां.
खास अं, तुझ्याकडेच माझं काम होतं आणि सर्व काही म्हणजे गावातील अं, मित्रमंडळी भेटली, पण अं, माझी हुरहुर घरापासूनच तुझ्याकडे होती.
हो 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 हो
तुला काही पार्सल पण द्यायचं होतं आणि खास तू माझा माणूस असल्यामुळं सगळं अं, जे काही कामकाज आहे ते तुलाच बघायचं आहे, कारण माझ्या परिचयाचे लोक आहेत, पण विश्वासू तू माझा खास माणूस.
हो. ना आता पहिल्यापासून तुमचेच मागा हिंडेल का नाही, त्याच्यामुळं मलाही असं तुम्हाला सोडून नाही जाता येणार ना.
बरोबर.
मग शेवटपर्यंत आहो, तुम्ही नको काळजी करू.
अं, मागे पण कसं तुम्ही मला खूप अ, साथ दिलेली आहे आणि ह्या वेळेस पण मला अ, खूप साथ द्यायची आणि आणि तुझं काय असेल ते मला तू सांग.
हां. हो हो. नक्कीच नक्कीच.
आणि हे आता इलेक्शनचं पिरियड चालू आहे, तर आपल्याला वेळ काढावा लागेल. माझ्या आता ह्या वेळेस कसं आहे, आता महिनाभर आपल्याला इलेक्शनचं काम आता जवळ आले, तर खास म्हणजे तू माझा माणूस असल्यामुळं महिनाभर आपल्याला हे काम करायचं आहे.
हो हो हो.
तर तुला आता कुठं जाता येणार नाही.
पण चंदू शेठ, मी आहो ते मालकाकडून उचलही काढली ना हो.
आता हे बघ, उचल तर काढावीच लागते, कारण आडी अडचण ही प्रत्येकाची असते.
हा, पण मग त्या कामावर जायच लागेल मला.
नाही नाही, आता हे बघ, तू किती उचल काढली ना ती मी देणार तुला, पण मला महिनाभर तू मला पूर्ण साथ द्यायची आहे.
बर
इलेक्शनचं पिरियड आहे आणि तुझ्या बिगर ते दुसरं कोणी विश्वासानं करणार नाही.
बर
तर तू माझं ऐक, काय असेल ना ते उचलीचे पैसे तू अं, माझ्याकडून देऊन त्यांना परत कर. आणि महिनाभर म्हणजे असं का पूर्ण आपल्याला हे काम करायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली एक गाडी राहील आणि आपल्याला गावोगाव फिरून आपल्याला प्रचार करायचा.
बर बर बरं होईल मग, पैसेही देणार आहे ना, पियाची सोय होईल मग काय.
हां, चालेल ना, करू ना आपण.
आणि हे बघ, त्याचं काही टेन्शन नको घेऊ.
हो, हो.
हां, काय असेल ना घरातलं काही ते मला सांग, आणि ते काय कुणाचे पैसे वगैरे ते सगळं, फक्त माझं काम शंभर टक्के झालं पाहिजे.
चालेल, चालेल, चालेल. शंभर टक्के तुमचेच मागा, तुमचेच मागा.
जसं मागे तुम्ही मला खूप साथ दिली, आणि जे तुझी मित्रमंडळी आहे त्यांना पण सांग, तुमचं खाणं पिणं सगळं मी करणार.
हो, हो. हो, हो. नाही, ते आता पहिल्यापासून माहीतच आहे आम्हाला. त्याच्याच तर मुळे आम्ही तुमचेच मागा येतो का नाही? चालेल.
मागे पण तुम्हाला काही अडचण आणून दिली नाही, ह्या वेळेस पण मला तुम्ही खूप आधार द्या.
काहीच नाही, काहीच नाही कमी केली. नाही. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. हो.
आणि तू माझा माणूस खास असल्यामुळं, एकदम जीवलग असल्यामुळं मी तुला सविस्तर सांगतो, जीव तोडून सांगतो.
हो, हो.
तर काही अडचण असेल तर मला तू सांगत,
चालेल, चालेल, चालेल. झाला मी महिनाभर ना आता कुठे जातच नाही.
काय असेल ते आपण करून घेऊ.
हां. चालेल, चालेल. हां. काय ते दिवशी तर बघ घेऊन ये, पण आज का चहावरच भागव जातंय का दिसतंय कायच नाईन्टी. त्याचा तिथं बरा होता.
माझ्या तू काही काळजी करू नको, तुझ्या मनात काय चाललंय मला समजतं, त्याची काही काळजी करू नको, तू चहा पी. अं, महाद्या, तुला खास म्हणजे घरी बोलवायचं कारण मला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे, आणि ती गोष्ट म्हणजे अवघड आहे, थोडीशी क्रिटिकल आहे, तर ती तुला समजावून सांगावं लागेल आणि इथं नाही आपल्याला बोलता येणार, थोडं आपल्याला बाजूला जाऊन बोलावं लागेल.
हो. चालेल ना, चालेल ना.
आणि ही गोष्ट जोपर्यंत आपण सफल होत नाही तोपर्यंत कुणाला सांगायची नाही, ही तुला आणि मलाच माहिती.
चालेल, चालेल. हो, हो, हो.
तुम्हाला म्हणजे माझं कसं एक खास विश्वासू माणूस असल्यामुळं मला ही तुला सांगूशी वाटते.
चालेल, चालेल. हां.
आपण बाहेर जायचं.
चालेल, चालेल. हो.
अं, महाद्या, हे बघ, आता तुला मी बाजूला काढलंय तर ते कसं आहे, घरामध्ये काही माणसं आहेत ते ऐकणार.
हो. बरोबर.
आणि खास म्हणजे मला तुला सांगायचं आहे का आता इलेक्शनचं पिरियड आहे आणि तुला तर माहीत आहे आपले विरोधक कोण आहे.
बरोबर. हो, हो. तो पाटील बाबा ना?
हा, एकदम राईट.
पाटील बाबा. हो.
तर आता कसं आहे, त्याच्याकडे माणसं भरपूर आहेत, आपल्याकडेही भरपूर आहे, पण
हो. पण मी त्याच्या घरी ना सारखी माणसं जाताना पाहतोय.
अच्छा हम्म हम्म.
सारखी गर्दी राहते. आता दोन मसत दिवस झाले.
पण हे बघ महाद्या, आपल्याला त्यांचे माणसं पण आपल्याकडे काबीज करायचे आहेत.
हो, हो.
तर तुला एक अशी कानामध्ये एक बातमी सांगतो का, त्या पाटील बाबाचं काही खोडी काहीतरी पॉइंट आपल्याला माहिती पाहिजे.
हं.
हां.
का जेणेकरून त्याचं मान खाली झाली पाहिजे.
बरोबर.
आणि त्याची मान खाली झाली म्हणजे त्याचे जे माणसं आहेत ते आपल्याकडे आले पाहिजे.
हां.
आणि पैशाची तू काळजी करू नको, भरपूर पैसे देऊ आपण.
लोका काय करत आहे शेठ, लोका काय करत आहे, इकडूनही पैसा घेते आहे, तिकडूनही पैसा घेते आहे.
पैशाची काय हा
त्यांना मग ज्यांना दियाचा त्यांनाच देते आहे, अशी लोका करत आहे.
हे तर पहिल्यापासून चालत आलेलं आहे. पण असं आहे, पैसे न देता आपण अपेक्षा नाही करू शकत ना.
हां.
पैसे देणार बरं का, पण ह्या वेळेस ना तो पाटील ना निवडून आलाच नाही पाहिजे.
बर. तेही शंभर दिलं तर आपण दोनशे दियाचं.
चालेल ना?
हां.
दोनशे नाही तीनशे दे, पण त्याचे माणसं आपल्याकडे आले पाहिजे.
हां. हां, का नाही येत मग?
पण खास खास काम आपल्याला कोणतं तुला मी सांगतो, त्याचे काहीतरी खोडी गवस, तो कुठं जातो, काय करतो, कुणाशी भेट घेतो, त्याच्यावर पूर्ण पाळत ठेवून त्याचा पूर्ण अभ्यास करून मला डिटेलमध्ये सांग.
हो. चालेल चालेल. हो. चालेल चालेल चालेल.
तू खास माणूस आहे, ही गोष्ट तुला आणि मलाच माहिती.
हां.
हा चालेल, एकदम राईट, समजलं तुला?
चालेल. ते त्याची खो खोडी गवसलीच तुम्ही समजा, गवसलीच.
बरं, त्याचा पूर्ण तू ॲक्युरेट अभ्यास कर, तो काय करतो, त्याच्याकडं माणसं कसे एवढे, म्हणजे तो पैसे वाटतो का काय नेमकं, त्याचा जो पॉइंट आहे ना ते तू शोध.
हो. चालेल
हा, कारण पहिल्यापासून तो राजकारणी माणूस आहे
चालेल चालेल. तरी ते दिवशी बा तुम्ही माझ्या घरी आलतस माका माहीत लागलाय तेल.
असा नाही.
हां.
पण मी काय आहे माहिती आहे का, संध्याकाळी का आलो का तू मला भेटला पाहिजे, पण तू त्या दिवशी नेमकं बाहेरगावी गेला होता आणि मग इतर मित्रमंडळी मला भेटली, पण हा पॉइंट मला कुणाला सांगता येत नाही आणि हे मला तुला सांगायचं होतं, हे कुणाला कळता कामा नये.
हां. बरोबर. मीच बाहेर होतो जरा. बरोबर. हो.
समजली गोष्ट तुला?
हो.
आणि हे बघ, हे आपल्याला ह्या वेळेस शंभर टक्के काम झालं पाहिजे.
नक्की होईल, नक्की होईल, नक्की होईल, नक्की.
तू फक्त त्याचा जी पॉइंट आहे ना खोडी, ती शोध, त्याचं मान खाली झाली पाहिजे, म्हणजे आपण शंभर टक्के आपला विजय, हे लक्षात ठेव.
चालेल चालेल. नक्की नक्की नक्की. हा. हो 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 शब्द आहे.
हे बघ, आता आपल्याला वेळ कमी आहे आणि कामं भरपूर आहे, तर त्यासाठी आपल्याला खूप काही करायचं आहे.
हां. हो.
आणि तुझा मुलगा काय करतो सध्या?
अ, सध्या अकरावीला आहे ना तो, कॉलेजला जातो.
अच्छा अच्छा, म्हणजे त्याचे मित्रमंडळी भरपूर असणार.
हो हो हो.
आणि त्याचं कसं आहे, जे प्रौढ आहेत विद्यार्थी, काही मुलगी त्याचे मित्रमंडळी, त्यांना पण सांग आणि ते पण आपल्याला मतदान करणार.
हा. हो.
हा, आता कसं आहे, ह्या वेळेस ना मी काही पार्सल वगैरे आणलेलं नाही, हां, तर तुला पार्सल द्यावं लागेल.
हां.
आणि काही मित्रमंडळी असतील तर त्यांना पण तू पार्सलची सोय कर. हे पाचशे हे तुला वैयक्तिक, बरोबर.
बर. हो हो.
आणि अजून अजून हे वाटलं असं ठेव, मित्रमंडळींना तू खर्च कर.
हो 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 नाही नाही, बाद झाले, बाद झाले.
चालेल का अजून देऊ? हा, लागले तर परत ये. हा, पैशाची काय अडचण आली नाही पाहिजे.
हो हो हो. तुमच्याकडून आजपर्यंत पैशाची अडचणच नाही आली.
हा
हो हो हो.
चालेल, फक्त तेवढं काम झालं पाहिजे. आणि आता मी निवांत, मला हेच सांगायचं होतं तुला.
हो.
बरं, माझं एवढं काम तू करून टाक. बरं, नंतर भेटू आता मग.
चालेल चालेल चालेल.
हा, माझं तेवढं तू काम करून टाक.
हो हो हो, चालेल. हो हो हो.
बरं, ओके.
तिला पाहून दे, मोजू दे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा हजार दिले. काल मित्र मित्र जाऊ दे ना, कार्यकर्ता बिर्यकर्ता गेलं धोऱ्यात. आता मस्त दहा दिवसाची सोय झाली. हा, आता तो तर पैसाही बा देतोय सांगतो. मग काय, आता पंचवीस हजार काढले तिथं पन्नास सांगून दे. हे इलेक्शन ताव चंदू शेटे टाकतो चोळून. कुठं पाटील बाबा ये नाही तर चंदू शेट.
हॅलो हॅलो, हा नमस्कार नमस्कार.
हॅलो शेठ नमस्कार.
हा बोला ना.
अहो ते आपलं काम बघा ना जरा कॉन्ट्रॅक्टचा.
अच्छा अच्छा अच्छा. बरं ऐका ना, मी सकाळपासून अ, तुम्हालाच कॉल करत होतो, पण अ, तुमचा काय कॉल लागला नाही.
हां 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 शेठ जरा ते माळात जायला होतो जरा, तिकडे रेंज नाही राहत.
अच्छा. बरं, ते मागं जे काम दिलं होतं ते कु कुठंपर्यंत आले आता सध्या?
झालं ना ते कम्प्लीट झालं आहे.
कंप्लीट झालं का?
हो हो.
आणि त्याचं पेमेंट वगैरे सगळं आलंय का? नील झालंय का ते?
नाही ना, पेमेंट नाही ना भेटला अजून, पेमेंट अटकून राहिला आहे.
हां हां. बरं, मी त्याला फोन करतो आणि काय असेल ते पेमेंट तू करून घे. आणि बरं बरं, ऐका ना, अ, हे बघा, आता इलेक्शनचा पिरियड चालू आहे.
बघा ना तेवढा पेमेंट द्या ना लवकर काढून. हां. बरं बरं.
तर अ, आता तू अजून मला काही म्हणजे मागे जशी मदत केली होती तुम्ही, तर ह्या वेळेस पण अ, तुला खूप मदत करायची आहे.
हो हो. नक्की नक्की नक्की.
हां, आणि अजून एखादं कॉन्ट्रॅक्ट मी तुला मिळवून देणार.
चालेल चालेल.
आणि ह्या वेळेस कसं आहे, आपण आता पुढच्या पण आपल्याला काही काम करायचं आहे.
हो हो.
हां, पुढच्या वेळेस आता आपण सभापती होणार हे शंभर टक्के.
ओके ओके.
पण आत्ता सध्या आपल्याला ही लढत फार अ, जोरात करायची आहे.
बरं बरं.
आणि तुला माहीत आहे विरोधक.
हो हो. पाटील बाबा.
हा आ- हा राईट राईट, कसं तू ओळखलं एकदम राईट. आणि तो कसा च- चालाक माणूस आहे.
हो हो.
तर ह्या वेळेस त्याच्याकडे बारीक नजर ठेवून आणि त्याचे काही मतं म्हणजे ए, त्याचे माणसं आपल्याकडे अ, झाले पाहिजे.
फिरू ना फिरू ना, तिथे आहेत ना आपले कॉन्टॅक्टमध्ये.
हा, तर हे काम हे काम तू करू शकतोस.
हो हो.
तुझं काय असेल ते मी बघून घेतो, फक्त माझं काम एवढं करून टाक.
चालेल चालेल चालेल.
हां, आणि आपल्या मित्रमंडळींना पण सांगून आपलं एक महिनाभर हे आपल्याला आता धावपळ करायची.
चालेल चालेल.
चालेल, या कधी या कधी घरी आणि भेटू आपण सविस्तर.
चालेल, तेवढा शेठ आपला पेमेंटचा
हो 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 हो, करतो मी. आणि फोनवर जास्त बोलता येत नाही.
हां. बरं बरं.
चालेल मग.
हो हो हो.
ओके ओके, ठीक.
हो.
ओके.
मा बायकोला अकल नाही अकल. चंद्रू शेटनी बोलवे, मग तिने मला आधी सांगायचं ना. एवढी चालू ना पार्टी येते आता हे सांगायचे मला. चंदू शेठ सारखा माणूस नाही. पार्टीला पैसे दिला जाम भारी. चंदू शेठ तोच देईल, चंदू शेठच येईल निवडून. अरे तुरीची डाळ आम्ही तुरी पिटकवतो, आम्ही आम्ही पिकवतो तुरी. बायलर आणायचा, गोडरी आणायचा, तुरीची डाळ शिजते का तरी तुरीची डाळ? हा तूच घे, तूच. तुरीची डाळ नको, शिजत नाही काहीच नाही. तुरी आमच्या पोता भर पडलाय, पोता भर तुरी. जातो हे गल्लीत नाही. जाई जाई,
अ तुम्ही काय सारखं पेऊन येता हा? पैसे
तू त्याची काळजी नको करे. चंदू शेठ सगळं पैसे देणार नाही, ते उचली जर पाहून घ्यावा आम्ही दोघं. राजू
काय माहित कुठे गेलाय तो.
राजू
उच्चाली काढून आणायचे आणि त्याच करायचा. पैसे बिशे साठवा.
त्याच्यातला पैसा मला दिलस
नाही.
नाही दिलस?
नाही.
मा आणलाय चंदू शेठने, मला पैसा दिलाय, आपण ते पैसे देऊन टाकू. रिचार्ज करून घ्या. आणि त्यावर जरा लक्ष ठेव. तो काय करतो, मोबाईल घेतलाय ते व्यवस्थित जरा लक्ष ठेव त्यावर.
आता मी काय लक्ष ठेवू? आता काय त्याचे
लक्ष ठेव. माझ्या दोन्ही सांगितलं असता मोबाईल दिलाय घेऊन, मोबाईलवर अभ्यास करतो का काय करतो ते जरा पाहत जाय.
ते काय करत मला काय माहित. आता काय त्याची संगा हिंडू.
जेवायला उठव मला. हा.
La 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 la. La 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 la.